सर, मी वाचू?
चला, रुचिरा वाचणार आहे पुढचा भाग. चला, पुढचा भाग रुचिरा वाचणार आहे आणि उत्तर पण ती देणार आहे. ओके, चला फास्ट.
प्रश्न क्रमांक नऊ ते बारा मध्ये डाव्या बाजूला एक प्रश्न आकृती दिलेली आहे आणि त्याचा एक भाग लुप्त दाखविलेला आहे. उजव्या बाजूला दिलेली ए बी सी आणि डी अशा उत्तर आकृत्या विचार करा आणि दिशा न बदलता प्रश्न आकृतीचे संरचनेत आढळणारे असे प्रश्न आकृतीचे च्या संरचनेतील
आढळणारे असे प्रश्न, आढळणारे असे प्रश्न.
आकळणार असे प्रश्न आकृती संरचनेतील लुप्त भागात बरोबर बसेल अशी आकृती शोधून काढा. तुमचे उत्तर ओ एम आर उत्तर पृष्ठावर प्रश्नाशी जुळणाऱ्या क्रमांकासमोर इष्ट पर्याय काळे करून दाखवा.
वाचण्यामध्ये थोडं गडबड करू नका आणि वाचन पण व्यवस्थित करायला शिका. अक्षर बघायची चांगल्यापैकी. ओके ओके, इथं आढळणारे आहे, तू काहीतरी आढळ आढळणार काहीतरी असं काहीतरी बोलली. ओके, चला ठीक आहे. असो, प्रश्न समजणं महत्वाचं आहे आणि हे पण वाचणं आलं पाहिजे तुम्हाला. उत्तरे कशी सॉल्व्ह करणार रे लँग्वेजचे? हा काय रे, तुम्ही असं काय करता? चला ठीक आहे, नवा मला लँग्वेज कडे लक्ष द्यावं लागेल वाटायला थोडस तुमच्याकडे. हा हम्म मी एवढं इकडे मेहनत करतोय आणि तिकडं तुम्ही घालवलं की झालं. चला चला, नव्या प्रश्नाचं उत्तर चेक करूया. जे लुप्त भाग आहे आता हा इथला, आणि इथं काय कुठेही रोटेट होणार नाहीये, जशाचा तसा लुप्त भाग शोधायचा आहे. इथं काय इथला कुठला भाग कमी आहे तेवढा भाग आपल्याला शोधायचा. सिंपल आणि सिंपल. बघा आता हे काय आहेत बघा सगळ्यांचे, बघा हे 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 बाहेर आहेत, बरोबर. मग माझी अशी लाईन मारल्यानंतर काय होईल, हे पण असे बाहेर येतील, बरोबर, अशी बाहेर. ओके, आणि आतमध्ये काय असणार आहेत माझे टिंब असणार आहेत माझे, बरोबर. काय असणार आहेत माझे डॉट असणार आहेत, बरोबर. डॉट सारखे आहेत पण टिंब असणार आहेत. हे आतल्या साईड कुणा कॅन्सल करा, हे पण आतल्या, हे बाहेरल्या साईड कुणा आहेत ना हे, तर मग आता हे पण आतल्या साईडतून आतल्या साईड कुणा आहेत कॅन्सल करा. पण आता या दोन्हीपैकी माझा आन्सर असणार आहे, दोन्हीपैकी माझं काय असणार आहे, आन्सर असणार आहे, बरोबर का नाही. ह्या दोन्हीपैकी काय असणार आहे माझं आन्सर असणार आहे. थांबा एक मिनिट. ओके चला, ह्या दोन्हीपैकी काय असणार आहे माझा आन्सर असणार आहे. चला चेक करूया. आणि हा बॉक्स आहे आपल्याला इथं कॉर्नरला असायला पाहिजे, बरोबर. इथं ऑलरेडी दिलेला आहे, त्यांनी द्यायला नाही पाहिजे होता पण दिलेला आहे, हा मी काढून टाकला नाही, न द्यायला नाही पाहिजे होते, कारण का इथं ऑलरेडी दिलेला आहे ना रे, डी मध्ये दिलेला आहे. इथं वरती आहे बॉक्स, तर हा पण कॅन्सल करा. इथं येतोय का, इथं जर असला असता तर इथं पण हे बॉक्स असले पाहिजे होते, पण नाहीये, म्हणून हा पण कॅन्सल केला. म्हणून पर्याय क्रमांक डी आपला शिल्लक राहिला, ते उत्तर आहे. बघा हे ऍज it is इथं नेऊन ठेवा, तुमचा आकृती सेम मॅच होते आणि ते त्याच्यामध्ये लुप्त भाग तुमचा त्याच्यामधला आहे. हा डी काय लुप्त भाग आहे तुमचा त्याच्यामधला. ओके, चला दहावा प्रश्नामध्ये चेक करा. दहाव्या प्रश्नामध्ये पण एकदम इंटरेस्टिंग आहे बघा. आता काय केलेलं आहे बघा, हा बॉक्स असा बॉक्स, ओके, हा बॉक्स असा ऍज it is box बघा. चला सिंपल उत्तर, ओके, तुम्हाला कळेल. ओके बघा ही लाईन आता सरळ इथे येईल, बरोबर, ही अशी सरळ येईल, ओके, आणि ही असा बॉक्स तयार झाला असा बघा, डायमंड तयार झाला बघा, असा असायला पाहिजे बघा. आणि आता बघा तुमचा बॉक्स झाला असा झाला. ओके, एक मिनिट, बॉक्स असा झाला. ओके, आणि तुमच्या कशा आहेत हे सगळे काय आहेत आत आतमध्ये आहेत, बरोबर. यांच्या हे विरोध दिशेने चालला, हा बाण असा विरोध दिशेने, हा बाण असा विरोध दिशेने, हा बाण असा विरोध दिशेने. तर तुम्हाला डायग्राम शोधायची आहे. बघा थोडं व्यवस्थित बघायचं, हा याच्या विरोध दिशेने चाललाय का नाहीये, कॅन्सल करा. हा याच्या विरुद्ध दिशेने चाललाय का, हो, हा पण हो, हा पण हा याच्या विरुद्ध दिशेने चाललाय, हो चाललाय अपोजिट साइड, ओके चाललाय, ठीक आहे. हे उत्तर आपलं आहे, बरोबर बरोबर. हा विरुद्ध दिशेने चाललाय का नाही, हे याच्या पाठीमागे चाललाय, कॅन्सल. हे याच्या पाठीमागे चाललाय, कॅन्सल. म्हणून पर्याय क्रमांक बी हे तुमचं उत्तर आहे. बघा किती सिंपल आहे. हा चला ठीक आहे. याच्यानंतर बघा हा प्रश्न, आता ह्या प्रश्नामध्ये पण तुम्हाला हा भाग द्यायला नाही पाहिजे होता. बघा अकरावा नंबर, हा हा एवढा दिला नाही पाहिजे होता, हा हा दिला नाही, हा नाही म्हणून समजून घ्या, ठीक आहे, नाही म्हणून समजून घ्या. अशी ऍज it is diagram शोधायची, कारण हा भाग जर दिला असता ही मॅच झाली नाही पाहिजे, ही नाही मॅच झाली नाही नसती, बरोबर का नाही? कारण हा भाग पण एमटी द्यायला पाहिजे होता, बरोबर का नाही? हा भाग पण एमटी द्यायला पाहिजे होता, पण दिला नाही. चला याचं उत्तर आहे हेच आहे, कारण मी तुम्हाला हा चुकीचा प्रश्न वाटत आहे, ओके, त्याच्यामुळे थोडस हे नाही द्यायला पाहिजे, जसं की वरच्या डायग्राम मध्ये नव्हतं, प्रिंटिंग मिस्टेक असते सोडायचं, आपण समजून घेऊ. ओके चला आता बघा ह्याच्यामध्ये कुठलाही पर्याय क्रमांक, चला पटकन टाकायचा उत्तर, याच्यामधला पर्याय क्रमांक एच आहे, बरोबर. हा पण बसणार नाहीये आणि हा पण नाही, हा पण नाही, पर्याय क्रमांक ए हे तुमचं उत्तर आहे. ओके चला अकरावा क्वेश्चन झाला, आता बाराव्या प्रश्नाकडे जाऊया आपण. चला बारावा प्रश्न, चला कोण, अरे हा तर वेगळंच दिलाय. चला एक मिनिट, हा क्वेश्चन सोडून द्या, हा क्वेश्चन सोडून द्या. इथं लुप्त भाग, आता तुम्हाला काय करायला पाहिजे होतं, इथं लक्षात घ्या, हा भाग तुम्हाला मिसिंग द्यायला पाहिजे होता, बरोबर, इथं दिलाच नाही. चला ठीक, हा भाग तुम्हाला मिसिंग द्यायला पाहिजे, तर आपला पर्याय क्रमांक काय असला असता, हा भाग मिसिंग आहे तर आपला पर्याय क्रमांक डी उत्तर असला असतं, बरोबर. चला ठीक आहे, आपण समजून घेऊ. हा पूर्ण आकृती दिली होती, प्रिंटिंग मिस्टेक आहे या क्वेश्चन्स मध्ये, या प्रश्नपत्रिकेमध्ये आता दिसते हो. चला ठीक आहे, भाग आहे आता पुढचा भाग. चला सगळ्यांनी आता सगळ्यांना इथपर्यंत समजलं, सगळ्यांना.